आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
टाकळीवाडी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मातंग समाज मंदिर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच मंगल परशुराम बिरणगे यांच्या नेतृत्वाखालील त्यांचे चिरंजीव श्रीकांत परशुराम बिरणगे, जनकार्य संपादक रमेश बिरणगे यांच्या हस्ते फोटोपूजन, अथर्व डीजेचे मालक विकी कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी रमेश बिरणगे यांनी फक्त फोटोपूजन करून जयंती होऊ शकत नाही, थोर महामानवाचे आचार विचार आत्मसात घेऊन आपण आप जगले तर या महामानवाच्या जयंती सार्थकी होतील असे मत मांडले. यावेळी अमर बिरणगे, लखन भंडारे, सचिन बिरणगे, सिद्धा सणदी, लखन बिरणगे, सोन्या बिरणगे व इतर समाजातील बांधव उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.